कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब यांचं योगदान जे आहे, त्यांना गोरगरिबांचा श्रावणबाळ म्हणतात, म्हाताऱ्या कोताऱ्यांचा आधारवड म्हणतात आणि युवा वर्गाचा प्रेरणास्थान असं म्हणतात. त्यांच्याकडे पाहिलं की आपल्याला वाटतं की युवा वर्गाला सुद्धा लज्जास्पद होईल असं वागणं, म्हणजे सकाळी 4-5 वाजल्यापासून त्यांचं जनतेच्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असतात. तर या मरगुबाई मंदिरासाठी त्यांनी दिलेलं हे भरघोस भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला आणि आमच्या गावचं असणारं संरक्षण करणारी देवी म्हणून ज्या देवीची ख्याती आहे त्या देवीचं मंदिर त्यांच्याच निधीतून उभं राहिलं. त्याबद्दल मी या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीनं साहेबांची मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर.
भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून विमान लागून ये डाग, दिल्यास बुदाला जागजी.
या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आज या देवालयाचा वास्तुशांती माझ्या हस्ते संपन्न झाला असं मी पहिल्यांदा जाहीर करतो.
संग सोबतीची साथ मग दिवा भितरात, आज पहाटेच्या पावलाला श्वास फुटू दे. वाट दिसू.